सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी अनेक भ्रष्टाचाराच्या आरोपात बरबडलेले की ज्यांची तक्रार एकमेव अधिकारी आहेत की त्यांची तक्रार ईडीकडे आहे, त्यांची तक्रार लाचलुचपत विभागाकडे आहे, त्यांची विभागीय चौकशी चालू आहे. 1100 कोटी रुपयाचा निधी जिल्ह्याला येतो वर्षभरात अंदाजे, त्याच्यातून प्रत्येक ह्याच्यातून टक्केवारी खाणारे माळी अनेक गोष्टीने बरबडलेले आहेत. अशा माळींची, संजय माळींची बदली झाली 14 ऑगस्ट रोजी. 14 ऑगस्टला तोच चार्ज धोत्रे साहेबांकडे म्हणजे यवतमाळवरून अधीक्षक अभियंता आपल्याकडे आले आणि त्यांनी चार्ज घेतला. 14 ऑगस्टला चार्ज घेतल्यानंतर 15 ऑगस्टला त्यांना ध्वजारोहण करून दिलं नाही. एक वडर समाजाचा एक गरीब माणूस ज्यांचं गाव मोहोळ तालुक्यातलं आहे, महाराष्ट्रभर सेवा केल्यानंतर आपल्या जिल्ह्यात सर्वसामान्याची सेवा करण्यासाठी तो येतो आणि त्यांना चार्ज दिला जातो आणि परत त्यांचा चार्ज काढून घेतला जातो आणि झेंडावंदनापासून वंचित ठेवलं जातं. म्हणून येत्या 24 तासात ज्या सरकारने त्यांची बदली केली आणि धोत्रे साहेबांना चार्ज दिला आणि तो चार्ज परत अतुल चव्हाण नावाच्या सीईने पत्र काढून जर ते थांबवत असतील तर त्या ठिकाणी तो चार्ज 24 तासात मिळाला नाही तर येत्या सोमवारी उद्या आम्ही अधीक्षक अभियंता कार्यालयात शेकडो साप सोडण्याचं आंदोलन करणार आहोत.